निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
तर मंडळी, मस्त छानपैकी पहाट झालेली आहे आणि मी आता इथे उठलेली आहे. तर आज आहे माघी चतुर्थी, गणेश जयंती आहे आज. मस्त गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे. आजच्या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असे सुद्धा म्हणतात. तर मी आज लवकर उठलेले आहे, मस्त छानपैकी शुचिर्भूत होणार आहे, छान गणपती बाप्पांची पूजा करणार आहे. तर चला, मी आधी पटापट आवरून घेते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आता मी छानपैकी शुचिर्भूत झालेली आहे आणि नंदू आता पूजा करतोय. तर मी माझी जी काही छोटी छोटी कामं होती ती आवरून घेतली आणि छान उंबरठ्यावर जे स्वस्तिक लावलेलं आहे, लक्ष्मीची पावलं आहे, तर ती छानपैकी अशी चमकवते, कारण ती चांदीची आहे, तर त्याला थोडीशी रुपेरी लावते. आणि त्याच्यानंतर मी छान असं उंबरठ्यावर हळदीचं लिंपणसुद्धा करणार आहे. तोपर्यंत नंदूची पूजा तिथे चालूच आहे. तर नंदूची पूजा होईपर्यंत हे माझं सगळं काम चालू आहे. आणि बाकीची जी पण काही माझी घरातली छोटी छोटी कामं आहेत, जसं घरामध्ये गोमूत्र शिंपडणं, त्याचप्रमाणे जे पण काही केर आहे, लादी पुसणं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा छानपैकी खडे मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि लादी पुसून घ्यायची. तर अशा प्रकारे मी छान असा उंबरठा बघा मस्त चमकवते. आता ही रुपेरी नाही आहे, तर एक छोटंसं मी कापूस घेतलेला आहे, कॉटन पॅड घेतलेला आहे आणि गंगाजल आणि गोमूत्र याने तो भिजवलेला आहे आणि पूर्ण उंबरठा आहे तो मी असा क्लीन करून घेतलेला आहे. आणि ते सुकल्यानंतर छान असं मी इथे हळदीचं लिंपणसुद्धा करते आहे. तर असा कोणताही छान दिवस असेल किंवा आठवड्यातून मंगळवार, गुरुवार किंवा शुक्रवारी जेव्हा आपल्याला जमेल तेव्हा हे हळदीचं लिंपण आवर्जून करायचं आहे. तर आज तर आहे माघी चतुर्थी, तर त्याच्यामुळे मग मी हे हळदीचं लिंपण करते आहे. आणि मग हे सुकल्यानंतर त्याच्यावर छान अशी हळदीची बोटं, कुंकवाची बोटं त्याच्यावर मी लावणार आहे, जेणेकरून उंबरठा असा दिसायला खूपच छान दिसणार आहे.
तर मंडळी, ही आहे माझी छोटीशी बाग आणि या बागेला मी सकाळीच पाणी घातलेलं आहे. सगळ्या झाडांना मी अगदी सकाळी सकाळी अंघोळ झाली की पाणी घालून घेते. तर इथे छान असं तुळशीला
पाणी घातलेलं आहे. तुळशी पूजनसुद्धा झालेलं आहे माझं. आणि तुळशीमध्ये ना असा शाळीग्राम ठेवायचा असतो, तर तो मी इथे ठेवलेला आहे. मस्त तुळशीसमोर दिवा लावलेला आहे. तर या लाजाळूच्या झाडाची सुद्धा आम्ही इथे पूजा केलेली आहे, कारण लाजाळूचं झाड हे सुद्धा अत्यंत शुभ आहे. त्यानंतर माझ्या बागेमध्ये महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शमीचं झाड. तर हे गणपती बाप्पांना फार आवडतात ही शमीची पत्री. तर या शमीच्या झाडाची सुद्धा आज मी छान अशी पूजा केलेली आहे. तर हे आहे माझं शमीचं झाड आणि या शमीच्या झाडापुढे मी असा हा तुपाचा दिवा प्रज्वलित केलेला आहे आणि मी हा सकाळ आणि संध्याकाळी म्हणजे तिन्ही संध्यासुद्धा प्रज्वलित करते. तर अशा प्रकारे छान माझी अशी पूजा झालेली आहे. तुळशी पूजन, शमीवृक्ष पूजन, लाजाळूच्या झाडाचं पूजन आणि आता इथे मी ठेवलेला आहे कलश. या कलशामध्ये मी हळदी, कुंकू आणि अक्षता घातलेल्या आहेत. आता मी 5 मिनिटात सूर्याला अर्घ्य देणार आहे आणि इथून मस्त असा माझा सूर्यदेव आहे तो दिसतो आणि हीच माझी पूर्व दिशा आहे. आणि मस्त सूर्याला अर्घ्य देता देता छानपैकी झाडांमध्ये सुद्धा हे पाणी वाहिलं जातं आणि छान अशी झाडं माझी बहरतात. तर चला मी आधी अर्घ्य करून घेते.
तर मंडळी, हे आहे माझ्या बागेतलंच गुलाबी रंगाचं जास्वंदीचं फूल आणि लाल रंगाचं सुद्धा अर्ध उमललेलं आहे, थोड्याच वेळात ते पण उमलेल. त्याच्यानंतर हे शमीपत्र मी पूजेसाठी काढून ठेवलेलं आहे आणि ही आहेत नागवेलीची पानं, म्हणजे खाऊची छोटी छोटी पानं माझ्या बागेतलीच आहेत.
तर मंडळी, आता इथे नंदू देवपूजा करून गेलेला आहे आणि किती सुंदर वाटतंय देवपूजा झाल्यानंतर मन. तर आज आहे माघी चतुर्थी म्हणजेच तिलकुंद चतुर्थी. तर आज गणपती बाप्पांचा जन्म झालेला आहे म्हणजेच गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे. तर ही आहे आमची गणपती बाप्पांची मूर्ती. तर गणपती बाप्पांना छानपैकी शमीचं पान जे शमीपत्र आहे ते वाहिलेलं आहे. तर हे आमच्याच झाडाचं आहे, माझ्या बागेमध्ये छान असं शमीचं झाड आहे. त्याच्यानंतर तुळशीपत्र वाहिलेलं आहे. खरं तर गणपती बाप्पांना तुळशीपत्र वाहत नाहीत, मात्र चतुर्थीच्या दिवशी म्हणजे माघी चतुर्थीच्या दिवशी आणि भाद्रपद चतुर्थी जी येते ना गणेश चतुर्थी, त्या दिवशी मात्र तुळशीचा म्हणजेच तुळशीपत्राचा खूप असा मान असतो. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांना तुळशीपत्र हे वाहिलं जातं. त्याच्यामुळे आज मी हे तुळशीपत्र वाहिलेलं आहे आणि छान अशी बघा सगळ्या देवांची मस्त अशी पूजा झालेली आहे. तर नंदू पूजा करून गेलेला आहे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आणि मी सुद्धा पंचोपचारे सगळी पूजा करून घेतलेली आहे. पंचोपचारे म्हणजे काय, तर हळदी, कुंकू, अक्षता, फूल आणि जी काही पत्रे आहेत ती सगळी वाहून झालेली आहेत. आणि देवांना छान दूध साखरेचा इथे नैवेद्य दाखवलेला आहे. तर दूध हे गाईचं असावं, त्यामुळे गाईचं दूध घेतलेलं आहे.
तर बघा किती सुंदर असं प्रसन्न वाटतंय की नाही देव्हारा. देव्हारा थोडा छोटाच आहे आणि देव जरा जास्तच आहे. बघूयात गणपती बाप्पांच्या कृपेने लवकरच देव्हारा करण्याचा योग कधी येतोय, नवीन देव्हारा करण्याचा योग. त्याच्यानंतर इथे बघा महालक्ष्मी मातेची सुद्धा पूजा झालेली आहे. छान असा हार घातलेला आहे. हे बघा एकदम सुंदर आणि प्रसन्न वाटतंय. आणि इथे मी ठेवलेलं आहे श्री गणपती अथर्व शीर्ष. तर आज ते पठण करायचं आहे. आणि इथे घेतलेलं आहे ताम्हण आणि इथे घेतलेलं आहे थोडंसं कलशामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे आणि हेच पाणी मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. हे आहे अभिषेक पात्र आणि या पात्रामध्ये मी करून ठेवलेलं आहे पंचामृत. तर हे तुम्हाला वाटेल की स्टीलचं पात्र आहे, तर नाही, जे सिल्वर नवीन धातू आलेला आहे ना, तर या सिल्वर धातूमध्ये हे पळी पंचपात्री आहे. तर त्याच्याने मी आता पंचामृताने गणपती बाप्पांवर अभिषेक करणार आहे. आणि इथे घेतलेलं आहे हे थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे, थोड्याच वेळात ते कोमट होईल. तर आता तुम्ही म्हणाल की आता गणपती बाप्पांची तर पूजा इथे झालेली दिसते, तर मग परत अभिषेकासाठी का बरं तयारी केलेली आहे? तर मंडळी खूप छान अशी बातमी तुम्हाला सांगायची आहे. खूप दिवसांपासूनची इच्छा होती की घरामध्ये गणपती बाप्पा यावा. तर ही ना माझी अगदी 13 ते 14 वर्षांपूर्वीची गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तुम्हाला बघून वाटत नसेल पण ही मूर्ती माझी चांदीची आहे, पण पोकळ मूर्ती आहे. जेव्हा मी 12-13 वर्षापूर्वी म्हणजे लग्नापूर्वी जेव्हा ही मूर्ती मी विकत घेतलेली ना, तेव्हा मला माहिती नव्हतं, त्यामुळे ही मूर्ती मी पोकळ विकत घेतलेली. तर म्हणून बऱ्याच दिवसांपासून इच्छा होती की भरीव मूर्ती घ्यायची आहे. तर माझ्या बाकीच्या ज्या पण मूर्ती आहेत ना त्यासुद्धा पोकळ होत्या. जशी ही आहे अन्नपूर्णा मातेची मूर्ती, त्याच्यानंतर ही आहे धनलक्ष्मी मातेची मूर्ती, ती आहे बाळकृष्णाची मूर्ती. तर अशा सगळ्या मूर्तींना मी हळूहळू चेंज केल्या, भरीव घेतल्या. तर आता फक्त गणपती बाप्पांचीच मूर्ती माझी घ्यायची बाकी होती. तर आता तुम्हाला मी दाखवते की गणपती बाप्पांची कोणती मूर्ती मी घेतलेली आहे. तर ही बघा, ही आहे गणपती बाप्पांची मूर्ती. तर ही मूर्ती आहे दगडूशेठ. तर 146 ग्रॅमची काहीतरी आहे ही. आणि खाली त्याच्यासाठी छान असा चांदीचा पाटसुद्धा घेतलेला आहे आणि हा आहे 32 ग्रॅमचा. तर याची पूर्ण माहिती मी वेगळा व्हिडिओ तुम्हाला बनवेन तुमच्यासाठी. जर तुम्हाला कोणाला जाणण्याची इच्छा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर याची पूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगेन.
तर अशी छान अशी दगडूशेठ, पुण्यातला जो दगडूशेठ फेमस आहे ना, तर तशी मी प्रतिरूप असं मी इथे घेतलेलं आहे आणि मूर्ती अशी छान अशी भरीव आहे. तर आता या मूर्तीवर मी पंचामृताचा आणि पाण्याचा असा अभिषेक करणार आहे आणि या गणपती बाप्पांची मी माझ्या मंदिरामध्ये प्रतिष्ठापना करणार आहे. आणि आज खूपच चांगला दिवस आहे, आज गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे, माघी गणेश चतुर्थी आहे. तर चला या निमित्ताने म्हटलं खूप चांगला दिवस आहे, मंगळवार सुद्धा आलेला आहे आजच्या दिवशी आणि आज अंगारक योग सुद्धा आलेला आहे. असा एकदम म्हणतो ना तीन योग जुळून आलेले आहेत. तर आजच्या दिवशी म्हटलं खूपच छान मुहूर्त आहे आणि आजच्याच दिवशी अगदी 13 ते 14 वर्षानंतर गणपती बाप्पांना माझ्या घरी यावंसं वाटलं, हा छान असा योग जुळून आलेला आहे. तर चला आता मी जास्त वेळ घालवत नाही आणि माझ्या प्रतिष्ठापनेला सुरुवात करते. तर हा जो काही प्रतिष्ठापनेचा व्हिडिओ आहे ना तो मी आताच्या व्लॉगमध्ये पूर्णपणे दाखवणार नाहीये. तर याचा एक सेपरेट व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे की गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना घरातच कशी करायची आणि गणपती बाप्पांची मूर्ती भरीव असावी, तर ती जी पण काही सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा की जर आपल्याकडे अगोदरपासूनच गणपती बाप्पांची मूर्ती असेल आणि आपण जर नवीन मूर्ती घेतली तर त्याची प्रतिष्ठापना कशी करायची, किंवा आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्तीच नाही आहे आणि आपण नवीन मूर्ती घेतोय तर अशा वेळीही गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना याच पद्धतीने करायची आहे. किंवा आपल्याकडे अगोदर पितळेची मूर्ती आहे आणि आपण नवीन चांदीची मूर्ती घेतलेली आहे तर अशा वेळी सुद्धा आपण या प्रत्येक वेळी याच पद्धतीने ही प्रतिष्ठापना करायची आहे. तर चला जास्त वेळ न घालवता मी माझ्या प्रतिष्ठापनेला सुरुवात करते. तर त्याआधी इथे मी छान अशी परडीमध्ये फुलं घेतलेली आहेत. तर ही सुद्धा फुलं पत्री जी दिसत आहेत ना ती सुद्धा माझ्या बागेतली आहेत. हे छान असं गुलाबी रंगाचं जास्वंदीचं फूल उमललेलं आहे आणि गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल अप्रतिम म्हणजे खूपच आवडतं आणि त्याचप्रमाणे लाल रंग सुद्धा खूप आवडतो. तर लाल रंगाचे सुद्धा जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांना खूप आवडतं. तर त्याच्यामुळे हे एकमेव लाल रंगाचं फूल आहे. त्यामुळे जेव्हा मी नवीन गणपती बाप्पांची मूर्ती प्रस्थापित करणार आहे ना तेव्हा त्या मूर्तीला मी हे जे आहे जास्वंदीचं फूल वाहणार आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना शमीपत्र सुद्धा फार आवडतं, तर माझ्याकडे शमीपत्राचं सुद्धा शमीवृक्ष सुद्धा आहे. त्याचप्रमाणे इथे आहे तुळशीपत्र.
तर जी
काही नवीन गणपती बाप्पांच्या मूर्तीची मी स्थापना करणार आहे त्यांना घालण्यासाठी आणि गणपती बाप्पांसाठी छान असा मी विडा ठेवणार आहे. तर ही छोटी छोटी विड्याची पानं आहेत ना ती सुद्धा माझ्या बागेतलीच आहेत. तर माझ्याकडे जे विड्याचं पान, खाऊच्या पानाचं जे झाड आहे, जी वेल आहे ना ती अगदी छोट्या पानांची आहे. तर मी नवीनच आता मोठ्या पानांची वेल लावलेली आहे, पण त्याला नुकताच कोंब येतोय, त्याच्यामुळे ती जेव्हा वेल वाढेल तेव्हा नक्कीच मी मोठ्या पानांचा सुद्धा विडा देव्हाऱ्यात ठेवेन.
त्याचप्रमाणे मला ना ही छोटी छोटी पानं खूप छान वाटतात, कारण माझा देवारासुद्धा छोटा आहे आणि या छोट्या देवाऱ्यामध्ये ही छोटी पानं ना अगदी व्यवस्थित मांडली जातात. तर अशा प्रकारे ही आहेत छान अशी फुलं. तर चला मी आता माझ्या अभिषेकाला सुरुवात करते आहे. तर अभिषेक करताना मी एक छानसं असं ताम्हण घेतलेलं आहे. तर पंचामृतामध्ये मी इथे घेतलेलं आहे गाईचं कच्चं दूध, त्याचप्रमाणे तूप, दही, साखर आणि मध ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि इथे मी थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे या कलशामध्ये आणि या कलशातून या अभिषेक पात्राने मी गणपती बाप्पांना अभिषेक करणार आहे. तर इथे मला लागले पूजेसाठी तांदूळ. तर माझा ना हा अख्खा तांदळाचा डबा असतो ना, भरलेला असतो, तर याच्यामध्ये स्पेशली अख्खे तांदूळ मी इथे ठेवलेले असतात, कारण पूजेमध्ये नेहमी अक्षता वापराव्यात, म्हणजेच अखंड तांदूळ वापरावे. त्याच्यानंतर इथे ना मी बाजूला एक पाण्याने भरलेलं पात्र ठेवलेलं आहे. तर या पात्रामध्ये ना मी माझी जी जुनी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती इथेच घरच्या घरी विसर्जित करणार आहे, कारण माझी चांदीची मूर्ती आहे आणि नवीन मूर्तीमध्ये जेव्हा मी प्राणप्रतिष्ठा करेन ना तेव्हा जुन्या मूर्तीतून ते प्राण गेलेले असणार आहे, त्यामुळे ती मूर्ती फक्त मूर्तीच राहणार आहे. त्याच्यामुळेच ती मूर्ती मी पुन्हा चांदीची असल्यामुळे पुन्हा वितळवून त्याचं काहीतरी नवीन छान देवासाठीच म्हणजे देवपूजेसाठी लागणारी एखादी वस्तू मी नवीन घेईन. तर अशा प्रकारे सगळी तुम्हाला मी तयारी सांगितलेली आहे. तर या पाण्यामध्ये ना मी आता हळद, कुंकू, अक्षता आणि थोड्याशा फुलांच्या पाकळ्या घालून ठेवणार आहे. तर आता या पात्रामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं, त्याच्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षता वाहिलेल्या आहेत, एक तुळशीपत्रसुद्धा मी त्याच्यामध्ये वाहिलेलं आहे. त्याच्यानंतर छान अशा मी फुलांच्या पाकळ्या घालणार आहे आणि छान असं हे पाणी ना मी पवित्र करणार आहे. याच्यामध्ये मी थोडंसं गंगाजलसुद्धा घातलेलं आहे, जेणेकरून हे पाणी पवित्र होईल. आणि आता या पाण्यातच मी नवीन गणपती बाप्पांच्या मूर्तीवर प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर जुनी मूर्ती विसर्जित करणार आहे. ओम वरदाय नमः, ओम काश्यपाय नमः, ओम वाचसिद्धाय नमः. अथ श्री गणेश एकविंशति नाम महात्म्यं संपूर्णं संपूर्णं संपूर्णम्. अथ श्री गणपति अथर्वशीर्षं प्रारंभः. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. अथ श्रीगणेशाथर्वशीर्षं व्याख्यास्यामः.
ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं वा अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात्. श्री गणेशाष्टकं. श्री गणेशाय नमः. सर्वे ऊचुः यतोऽनन्तशक्तेरनन्ताश्च जीवा यतो निर्गुणादमप्रमेया गुणास्ते. पौष महिन्यातल्या खरेदीमध्ये मी हे घेतलेलं आहे विष्णुपद. तर विष्णुपदामध्ये बघा इथे चक्र आहे, त्याच्यानंतर शंख आहे, एक चौकोन आहे आणि पाठीमागे काहीच नाही आहे. तर अशी ही चिन्ह असतात आणि हे विष्णुपद आहे ना फक्त एकच असतं, कारण विष्णूने एकच पाऊल आपल्या पृथ्वीवर ठेवलं होतं. तर असं हे विष्णुपद आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये नेहमी पूजावं. त्याच्यानंतर हा मी घेतलेला आहे मॅजिक स्टोन. तर ही माझी पौष महिन्यातली खरेदी आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी घेतलेलं आहे एक तुळशीपत्र. तर या तुळशीपत्रामध्ये ना तुम्हाला जवळून दिसत असेल तर या पत्रावर आहे तिथे विष्णू भगवान. तर विष्णू भगवानांची छोटीशी मूर्ती इथे रेखाटलेली आहे. त्याच्यानंतर त्याचं जे समोरचं पान आहे त्याच्यामध्ये इथे आहे लक्ष्मी माता. तर इथून दिसत असेल तर इथे लक्ष्मी माता रेखाटलेली आहे. आणि इथे उजव्या हाताचं जे पान आहे त्याच्यामध्ये आहे शंख, तर इथे शंख रेखाटलेला आहे. आणि डाव्या हाताचं पान आहे तिथे चक्र रेखाटलेलं आहे. तर असं हे तुळशीपत्र आहे जे आपण वाहतो ते मी हे चांदीमध्ये घेतलेलं आहे. तर खूपच सुंदर आहे हे तुळशीपत्र. तर माघी चतुर्थीलाच मी याची प्रतिष्ठापना केलेली आहे, म्हणजे पंचामृताने आणि पाण्याने त्याच्यावर अभिषेक करून माझ्या देवाऱ्यामध्ये त्याची स्थापना केलेली आहे. अभिषेक करताना मी सर्वात प्रथम म्हणणार आहे ओम गैं गणपतये नमः, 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 ओम विष्णवे नमः, ओम वैष्णवे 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 नमः. आता मी हे छानपैकी चांगल्या पाण्याने स्वच्छ करून घेणार आहे, पुसून घेणार आहे आणि मग माझ्या देव्हाऱ्यामध्ये त्याची स्थापना करणार आहे.
तर हे विष्णूपद मी हे असं मांडलेलं आहे. खरं तर माझ्या देवाऱ्यामध्ये ना जागा फार कमी आहे, तर असं हे विष्णूपद ठेवलेलं आहे. तर त्या विष्णुपदाच्या मध्ये मी अष्टगंध लावलेला आहे आणि अंगठ्याला लावलेला आहे आणि त्याच्यावर कुंकू लावलेला आहे. त्याच्यानंतर जो मॅजिक स्टोन आहे तो मी इथे अष्टगंध आणि हळद कुंकू लावलेला आहे. त्याच्यानंतर इथे जे तुळशीपत्र आहे तर इथे विष्णू स्वरूप जे रेखाटलेलं आहे, लक्ष्मी स्वरूप रेखाटलेलं आहे, डाव्या आणि उजव्या हाताला शंख आणि चक्र आहे. तर अशा या लक्ष्मी रूपी अशा या तुळशी पत्राला मी असं कोणांनाच अष्टगंध आणि हळद कुंकू लावलेलं आहे आणि आता हे मी तिथे मांडणार आहे. तर त्यालासुद्धा अष्टगंध, हळद कुंकू आणि अक्षता वाहून त्याची पूजा करून घेतलेली आहे. तर अशी छानपैकी माझी पूजा संपन्न झालेली आहे. तर मी फूलसुद्धा वाहून घेते. तर आता इथे फुलाच्या ऐवजी फुलांच्या पाकळ्या इथे मी वाहिलेल्या आहेत. पिवळ्या रंगाचं फूल हे विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर चला आता इथे माझी ही पूजा संपन्न झालेली आहे. आता मी पटकन नैवेद्य दाखवून घेते, धूप दीप दाखवते. दीप तर इकडे लावलेलाच आहे पूजा होईपर्यंत. आणि हे जे पण काही केशर आहे ते मी या दिव्यामध्ये तेलामध्ये टाकलेलं आहे. तर असा चांगला दिवस असेल ना त्या दिवशी तेलामध्ये छानपैकी केशर घालून असा दिवा प्रज्वलित करावा. तर आता इथे मस्त छानपैकी तिळाचे मोदक बनवलेले आहेत, कारण आज जी माघी गणेश चतुर्थी आहे त्याला तिलकुंद चतुर्थी असं सुद्धा म्हणतात. तर गणपती बाप्पांना आणि सगळ्या देवांना छान असा तिळाच्या लाडवाचा म्हणजे तिळाच्या मोदकांचा नैवेद्य इथे दाखवलेला आहे. तर आता इथे गणपती बाप्पांना तोच छान असा जुनाच मुकुट मी इथे घातलेला आहे आणि एकदम परफेक्ट बसलेला आहे. आता असाच एक छानसा नवीन मुकुट मी शोधून नक्कीच नवीन घालेनच, कारण मेजर वगैरे या सगळ्या गोष्टी काही माहिती नव्हत्या, पण पहिलाच मुकुट इतका सुंदर झालेला आहे याचाच अर्थ गणपती बाप्पाने या मूर्तीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि अशीच गणपती बाप्पा आमच्या सगळ्यांवर आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीवर सुद्धा छान अशी तुमची कृपा दाखवा, सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर चला आता माझी छानपैकी ही देवपूजा आहे आणि गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा आहे ती संपन्न झालेली आहे. आता मी माझी जी पण काही पुढची कामं आहे ती आवरून घेते.
तर मला आता माझ्या बागेमध्ये एक अशी दुर्वा मिळालेली आहे. तर बरं झालं, आज गणपती बाप्पांसाठी दुर्वाच आणलेल्या नव्हत्या. तर आता ही एकच दुर्वा मी गणपती बाप्पांना वाहणार आहे. तर आता तिन्ही सांज झालेली आहे, तुळशी मातेजवळ दिवा लावलेला आहे. त्याचप्रमाणे इथे तिन्ही सांजा मी शमी वृक्षाजवळ सुद्धा तुपाचा दिवा लावलेला आहे.
पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी गतिं लभते गणपति स्तोत्रं षड्भिर्मास्य फलं लभेत्.
तर किट्टू आता इथे शुभंकरोती म्हणते, गणपती स्तोत्र म्हणते.
संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणे कृष्णे लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य विशाग्रा. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं श्रीगणपतिस्तोत्रं सम्पूर्णं सम्पूर्णं सम्पूर्णम्.
तर इथे शांतीचे दूत असलेले गौतम बुद्धजी त्यांच्यासमोर सुद्धा मी छान असा एक दिवा लावलेला आहे. आणि इथे उंबरठ्याची सुद्धा पूजा केलेली आहे. किती सुंदर दिसतंय बघा.
तर मंडळी, अशा प्रकारे आजची माघी चतुर्थीची जी पण काही पूजा होती आणि गणपती बाप्पांचं जे माझ्या घरी आगमन झालेलं आणि माझ्या देव्हाऱ्यात त्यांची प्राणप्रतिष्ठा अशी छानपणे संपन्न झालेली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आणि ही पूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.